अरे काय ना आता
दे इथं, तुझ्या हातातून नाही खात.
मोकळा झाला, खाल्लं मग पोट भरलं. आतापर्यंत दोन मोकळा झाला का? तो एक दरवाजा टाकतो ना.
तो आता रूम मध्ये होता ना, रूम मध्ये शांत बसलेला होता. आता बाहेर आला ना.
गेले जवळजवळ एक महिना दीड महिना मला एक कंप्लेंट आली होती आम्हाला सेवा ट्रस्टकडे की असं एक माकड आहे की जे बिल्डिंगमध्ये, म्हणजे बिल्डिंगचं नाव आहे बालाजी गार्डन, ते डोंबिवली ईस्टमध्ये आहे. तर त्या बिल्डिंगमध्ये ते माकड धुमाकूळ घालत होतं, लोकांच्या खिडक्या वगैरे वाजवायचं आणि ते बरंच ओबेस झालं होतं. तर त्या कंप्लेंटला सोल्युशन म्हणून आम्ही तिकडे सेवा ट्रस्ट आणि वॉर NGO याच्यातर्फे आम्ही सर्वेलन्स केलं आणि त्याच्यावर लक्ष ठेवून एक 10-15 दिवस त्याला सापळा रचण्यासाठी त्याच्या रेस्क्यूसाठी आम्ही त्याच्यावर काम केलं. त्याच्यानंतर वनविभागाला या गोष्टीची माहिती दिली व वनविभागातर्फे पिंजरा जो आहे तो ठेवण्यात आला तिकडे आणि त्या पिंजरा ठेवल्याच्या 2 दिवसातच ते जे माकड आहे बोनेट मकाक हेच या जातीचं जे माकड आहे ते पिंजऱ्यात अडकले व आता ते ट्रीटमेंटसाठी आहे.
शहरामध्ये तो कधी दिसतो?
शहरामध्ये जनरली असं दिसत नाही, पण आमचा असा अंदाज आहे की तो कोणत्या तरी मदारीकडून सुटलेला असावा, कारण तो ज्या प्रकारे त्यांना माणसांची काही भीती नव्हती व तो आजूबाजूला जर खाली फिरत असेल माणसं तरीही तो कसंही अधूनमधून कसंही फिरायचा, म्हणजे तो असं काही रिॲक्ट नाही करायचा, पण तो घरात जाऊन खिडक्या वगैरे वाजवायचा, खाण्यासाठी खाणं मागायचा. तर तेवढंच फक्त त्याचा एक त्रास होता बस. आणि वनविभागाच्या दोन आपले जे वनपरिक्षेत्र अधिकारी आहेत, म्हणजे RFO RN Channe sir आणि फॉरेस्टर वनपाल RD Shinde sir, या दोघांच्या मार्गदर्शनाखाली हे पूर्ण जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते कंप्लीट झालं. बऱ्याच वेळेला कंप्लेंट्सही केल्या त्याच्याबद्दल. त्या कंप्लेंट्सचं निवारण करण्यासाठी आम्ही एक अवेअरनेस सेशनही ठेवलं की ज्याच्या मार्फत लोकांना कळलं पाहिजे की ते तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे म्हणून.